अरे, काय बेटा थंडी आहे बुडा, एवढे हिवाळे ऊन पावसाळे पाहिले म्हटलं, एवढा तर एवढा झालो पण अशी थंडी नाही पाहिली राजा. एकदम बरोबर बोलला बाबू तू. अं, ते आधी मानव त्यापेक्षा फक्त काहीतरी दोन चार वर्षांनी लहान होते म्हटलं, अं, म्हणून तर एवढे उन्हाळे पावसाळे हिवाळे पाहिले, एवढा जुना होय म्हटलं तू. काय राजा बुडा, सकाळून सकाळून मीच भेटलो का तुम्हाला? माही मजा घेऊन राहिले तुम्ही तर. अं, जाऊ का म्हटलं इथून उठून? अरे भैताने, अं, तुला थंडी वाजू राहिली तर पेटव ना मग ते, अं, तोंड काय पवळाला मला? होत राजा, अरे होत राजा. बाबू, अं, तुला याद नाही होय का? अं, तू उठून होत राजा म्हणून राहिला आणि डबल खाली बसून राहिला, अं, बसता येऊन राहिला तुला? अरे बुडा म्हटलं मला मुळव्याध नाही, अं, ते माझी स्टाईल म्हटलं, मी असा उठून बसून बोलतो म्हटलं, बसतो आणि उठतो, मग बोलतो मग डबल बसतो. हा, म्हटलं मी विसरलोच होतो, माझ्या मेंदू काही काम करून राहिला, म्हटलं हे लाकडं व्हय ते साले जाऊन काम नाही राहिले, त्याची मला गरमी काऊन लागू राहिली. मग मला तुम्ही म्हणले तर मग मला लक्षात आलं की आपण ते पेटवलंच नाही. हा, म्हटलं म्हणून तुम्हाला होत राजा म्हटलं मी. या मोबाईलानं लोकांच्या दिमागात खिळे पाळले म्हटलं, कोण कायची स्टाईल मारीन काही सांगता येत नाही. आणि बाबू मेंदू फक्त तुलेच आहे म्हटलं, बाकी सगळ्याला भेजा आहे म्हटलं, भेजा. मग काय तर मलाच मेंदू आहे म्हटलं, बाकी काय भेजा भेजा. अं, पेटवतो म्हटलं मी ते. बुडा तुमच्या जो माचीस असेल ना द्या ना मग, काय राजा माचीस लपून ठेवता, याला शिलगवतो ना मी, मग आपण दोघं म्हटलं तापावर शकू. अबे हो केला ते का सोन्याची माचीस होय का आम्ही लपून ठेवून म्हटलं, माझ्या कायची माचीस बे, मी काय म्हटलं पानटापरीवर पळत असतो का रोज, तुम्हीच असता म्हटलं पोट्टे पोट्टे तिथे काय वशील ना माचीस. मी काय असतो तिथं आम्ही अं, मग बरं थांबा तुम्ही आमाशे, मी त्या छबू भाऊच्या टपरीवरून आणतो माचीस, हे शिलगो मग आपण. काय लोक होय काय माहित, अं, काय स्टाईला करतील या मोबाईलच्या जमान्यात, काही सांगता येत नाही बाबा. हे उठून बोलू राहिलं मग डबल बसू राहिलं. माया नातू बी मानकटी कोंबडीवाणी केस ढोरायला, त्याला म्हटलं बाबू साजरे केस ठेवा, तर ते म्हणते स्टाईल होय. काय जमाना आला काय माहित, इथं माणूस माणसाला ओळखत नाही, त्या खालमान्यावानी मोबाईल मध्ये मुंडकं खुसून ठेवते आणि तसंच स्टाईला मारते. मोबाईलानं म्याळ करून सोडली पिढी. बरं झालं बापा आमच्या टायमाला मोबाईल नव्हते, नाही तर आमच्या बापानं आम्हाला धुतलं असतं चांगलं आणि वाळू घातलं असतं दोरीवर. आ, बुडा आणली म्हटलं माचीस, आ, काय पापड बेलले तुम्हाला काय सांगू, त्या माचीसाठी देऊन नव्हता आला, जस की सोन्याची होय माचीस त्याची. बरं बाबू आणली ना, मग शिलगाव आता लय थंडी वाजू राहिली, जरासा ताप शेकू दे, मग माझ्या घरी जातो मी, मग आंघोळ करतो. दोन दिवस झाले मी अंग धुतलं नाही म्हटलं. अरे बुडा म्हटलं हे तर राजा पेटून नाही राहिलं, अ, काय करावं आता, अख्खी माचीस संपली म्हटलं पण हे शिलगलं नाही. अरे बुडा हे कसं काय शिलगलं? अरे तुम्ही मंत्र बिंत्र मारले काय, जादू केली का तुम्ही? जामलं मागे पा मागे, ते आलं म्हणून शिलगलं. अरे बुडा मला स्टाईल मध्ये उभं राहून मागे पाहा लागेल. अ, तुम्ही सांगा ना कोणा मागे.
अरे काय म्हणता बुडा, झालं का चहा पाणी?
चहा पाणी हाव ना का? अ, तू यास तर घरून चहा पाणी घेऊन आला तुम्ही सकाळून.
आमासाक बसू का तुमच्याजवळ? जरासा ताप शेकतो म्हटलं मी.
आम्हाला काय रे बाबू, अ, टेको ना बोल, घंटाभर बस नाही तर दिवसभर बस.
जरासा सरक ना बे तिकडे, अं, बसू दे ना मला आमासाक, होय ना मला.
घ्या टेकवा बोल, सरकलो मी. तुम्ही राजा कोणाला सुखानं जगू देसाल नाही.
मग बुडा जेवणा खावणाला काय मिळा तुमचा? देते का सुन टायमावर तुम्हाला?
नाही ना राजा, म्हणून तर त्या घरी जेवायला तुम्ही दोन्ही तिन्ही टाइम. सकाळून जसा चहा प्यायला घरी, तसं दोन तीन टाइम त्या घरी जेवायला येऊ राहिलो मी.
का हो बुडा, मला एक गोष्ट सांगा, अं, म्हटलं तुम्ही हेकोड्या नक्षत्रावर पैदा झालते का? आणि तुम्हाला जरी काही विचारलं तरी तुम्ही निरा हेकोड्याच हेकोड बोलता.
मी चांगल्या नक्षत्रावर झालतो म्हटलं, तुझ्यासारख्या आगाऊ नक्षत्रावर पैदा व्हायला एवढं माझं नशीब चांगलं नव्हतं म्हटलं, आम्ही चांगल्या नक्षत्रावर झालतो म्हटलं.
काय राजा बुडा, तुम्हाला डोकं राहायला पुरत नाही. जाऊ द्या, तुम्हाला का नाही एक कामाची गोष्ट सांगतो.
बाप रे बाप, कामाच्या गोष्टी आणि काही पासून रे बुवा, कसं काय एवढा बदलाव?
अ, काही काही करा लागते. बरं बुडा, तुम्हाला सांगतो, अं, ते अजाबाचा पोट्ट आहे ना, अं, ते म्हटलं बेज्जा लवकर होय, अं, त्याच्या संग तुमच्या नाताले राहू नका देऊ. अं, त्याला म्हटलं सरे शोकात, अं, तुमचा नातू बिघून देणार राजा.
हाव का बे, काय सांगतो? तुला एवढी काळजी राजा? पण मी आता ऐकलं की तुझेच पोरग लवकर होय. तेच म्हटलं साऱ्या गावातल्या पोराला बायको राहिलं आणि त्या आजाबाच्या पोराला बी तुझ्याच पोरानं बायकोलं.
न, न, न- नाही बुडा, माया पोरग तर लय सज्जन आहे. खाली मान घालून कालेजात जाते कालेजात, आणि खाली मान घालून घरी येते म्हटलं, आणि घराच्या बाहेर अजिबात निघत नाही. तर गावातल्या पोट्टेले ते काही बाई करीन.
मला एक सांग, ते म्हटलं खाली मान घालून जाते म्हटलं आणि खाली मान घालून घरी येते, त्या डुकरासारखं खालमान्या व्हाय का ते?
काय राजा बुडा, मी ऐकून घेऊन राहिलो तर तुम्ही काही बोलसान का?
अबे हुकेला, गावातल्या सऱ्या पोरायले तू याच पोरानं बायकोलं, गंजीफापासून तर देशीपर्यंत सरेच शोक आहे म्हटलं त्याले. कालच मी त्याले त्या रंग्याची इथं देशी मारताना पाहिलं. त्याला मी म्हटलं बाबू तू अठी काय करू आला? तर मला म्हणते कसा, तुम्ही जे करायला आले ते मी बी करायला आलो, मुक्काट्यानं तुम्ही तुमचा एन्जॉय करा आणि मला मला करू द्या. राजा म्हटलं लहान मोठ्याची इज्जत बी ठेवत नाही ते. त्याला म्हटलं बाबू तुला भीती वाटत नाही काय? मोठा मोठा माणूस इकडे आला तर त्याची भीती बाळगा माणसानं. तर ते मला म्हणते मी बापाला भीत नाही तर तुम्हाला काय भिऊ?
अबा, बाबा, बुडा, अं, म्हटलं मला का नाही, मला आठवलं, मला अर्जंट काम आहे, तर मी जातो आता.
स्वतःच्या पोराचे कारनामे ऐकले तर चिंगाट पाहायला म्हटलं बुवर. आठी येऊन दुसऱ्याच्या पोराच्या बदनाम्या करू राहिलं. आपलं पोरग ते आपलं बाबून दुसऱ्याचं पोरग ते काटत. अरे काय बुडा, एक नंबर काम केलं, चांगली जिरवली त्याची. हाव ना सायज, याले नाव ठेव त्याले नाव ठेव, याच्या काळा कर त्याच्या काळा कर, दिवसभर हेच काम याले. अरे हाव ना बुडा, परवा म्हटलं मी चाललो होतो तहसीलीत, आता मी होतो गाडीवर, तर यानं मला हात दिला, मला म्हणते कसा बाबू मला ततलोक येऊ दे. तर मग मी म्हटलं बसा बुवा, नाहीतरी आपण एकटाच चाललो. तर सऱ्या रस्त्यानं त्या अजाबराव काकाचं असं घरानं केलं माझ्याजवळ की तुम्हाला काय सांगू, याचं त्या अजाबराव काकाचं काय भिंशीला काय माहित. मला म्हणते कसा त्या अजाबरावच्या पोराचं लग्न होतील तर मला तर हातावर फोडीन म्हटले फोड. नावासारखंच उभार आग लाव्या, याचा आडनाव बी याला शोभते म्हटलं आग लावे. याच्या घरात आग लाव त्याच्या घरात आग लाव, हेच काम होय याचे. हे पाय बाबू, जसं पेरसान तसं उगवीन आणि याच्या संग बी तसंच होईल.
लोकाले सरकारनं सांगा, त्याच्या भलाईची गोष्ट सांगा तर त्याला जमत नाही. मायाच पोराच्या बुराया करू राहिले. जई पोट्ट लोफर बनीन तरी समजीन याले. मला एवढा सज्जन पोराच्या बुराया करू राहिले सायचे. आता कोणाजवळ त्या अजाबाच्या पोट्ट्याबद्दल सांगा, माया पोटात लय गुळगुळ उरायलं, काही कोणाला बघतो काही सांगतो, मला असं उरायलं.
ओ मामा, अरे थांबा ना राजा.
च्या बिन कोण मामा म्हणून राहिला मला? अरे काय म्हणता फुसक्या, कशाला आवाज दिला तुम्हाला?
अरे मामा, मी तुम्हाला सगळ्या गावात पाहू राहिलो आणि तुम्ही राजा आहात या. बरं जाऊ द्या, अं, तुम्ही भेटले ना आता, अं, हे घ्या बरं.
काय होय बाबू ते?
भोकणे होय का हो तुम्ही? दिसून नाही राहिला तुम्हाला पत्रिका होय ना लग्नाची?
पत्रिका होय तर अति रस्त्यात काय देऊ आला तुम्हाला? मला घरी जाऊन दे, मला घरदार होय ना, आम्ही का मोकाट होय का?
बरं बा मामा, तुमच्या घरी जाऊन देतो मी.
लोकांच्या लग्नाच्या पत्रिका काही लोक वाटशील रे बाबू तू, आणि काही तू बी लग्न कर म्हटलं, तुया बी लग्नाच्या पत्रिका वाट, आम्हाला या डोळ्यानं तुया बी लग्न पाहू दे रे बाबू.
अरे मामा, मालाच लग्न होय आणि माल्याच लग्नाच्या पत्रिका होय आणि त्याच तुम्हाला देऊ राहिलो तो.
काय तुला लग्न? तुला लग्न ठरलं? अरे बापरे, तुझ्यासारख्या पोराले पोरगी भेटली लग्नाले?
हो ना मामा, भेटली मला पोरगी. तुमच्यासारखा डायनासोरच्या खानदानीतला नाही मी, म्हणून तर भेटली मला.
अगं बोलता काय बाबू, डायनोसरच्या खानदानीला नसला तरी त्या बापानं गावातल्या वळूसारखा तुला सोडेल होय ना, मग तुला कशी काय भेटली पोरगी?
तुमच्याच पोरावानी. बरं जाऊ द्या, अं, हे पत्रिका तुमच्या घरी देतो, पण तुम्हाला आग्रहाची विनंती आहे, तुम्ही लग्नाला येऊ नका, तुमच्या घरच्याला पाठवता, तुम्ही सोडून बाकी सरायला पाठवा.
काऊन रे बाबू, आम्ही काऊन नाही येऊ?
तुमच्या त्या हातावर फोड आला असेल फोड, तर तुम्हाला लय तकलीफ होत असेल. आणि तुम्ही काय करा, तुम्ही काही येऊ नका, अं, तुमच्या घरच्याला पाठवा आणि तुम्ही डॉक्टर जवळ जा, डॉक्टर जवळ. मले तुमची काळजी होय, किती केलं तरी तुम्ही मला मामा होय. अं, बरं हे तू पत्रिका मी तुमच्या घरी देतो. अं, मी जातो आता, मला बाकीच्या घरी बी पत्रिका वाटायची आहेत.
च्या माय बिन, याचं लग्न जमलंच कसं काय मी असल्यावर? याचं तर लग्न मोडाच लागेल आता.
टीव्हीवर एक बी लफडेवाली सिरियल दाखवून नाही राहिले. मग आता मला दिवस कसा जाईल? मीरा गाणे दाखवू राहिले त्या शाहरुख खानचे.
आत येऊ का वहिनी?
आई बाई, एवढे तर आतमध्ये आले तुम्ही, आता काय बेडरूम मध्ये घुसता?
<laughs> वहिनी लय मजा करता राजा तुम्ही. भाऊ आहे घरी भाऊ?
हा आहेत ना, अंदरे आहेत ते. आपण तुम्ही कोण?
मी मी तुमचा हितचिंतक होय, हितचिंतक.
कोण आला रंजे? कोणाशी बोल राहिली तू?
कोणी हितचिंतक आहे म्हणते, तुम्हाला विचारू राहिला घरी होत का म्हणून.
रात्रीचं शिळ पाता असेल तर दे त्याले आणि जाय म्हणा, सकाळून सकाळून आला भीक मागायले.
भिकारी समजला का तुम्ही मला? मी राजा तुमच्या फायद्याची गोष्ट घेऊन आलो आणि तुम्ही मला भिकारी म्हणून राहिले.
रंजे अं, बसव त्याले, आलोच मी. अं, काही दहा वीस लाख रुपये देत असेल तर घेऊन घे, आपल्याला पोरीच्या लग्नाला कामी येतील ना.
काही बोलता का हो? मी त्याला कसं बसू? कुकुला भाव आहे का ते? एवढा मोठा माणूस आहे ना, बसीन ना आपण मग त्या. ओ बसाव तुम्ही.
हा नमस्कार म्हटलं, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
ओ आणि ते नमस्कार बिमस्कार नंतर करा. आणि ते म्हटलं टिपावरून पाय काढा, आणि ते टिपा खराब होईल ना, मग मला मेलेले दिवसभर ते पुसत राहावं लागते. पाय खाली करा बरं.
थांब रंजे, तू नंतर करतो खाली पाय, मला पाय दुखू राहिला. अं, बरं भाऊ, तुमचं नाव काय आहे?
मला नाव काय? मला नाव आहे सदा आगलावे.
रंजे, ते स्वयंपाक खोलीत जाय आणि हांडाभर पाणी पटकन घेऊन ये.
अरे बाप, हांडा कशाले? अहो मी एकच ग्लास पाणी पितो, एकच ग्लास सांगा तेव्हाच बस होईन.
अरे भाऊ, तुम्हाला पाणी पाहिजे, हांडाभर पाणी सांगितलं नाही म्या.
मग कशाला सांगितलं बा?
अरे तुम्ही आग लावे होय ना, अति जर आग लागली तर इजवाले पाणी लागेल नाही काय? आग लागली तर ऐन वक्तावर पाणी कुठून आणू मी?
काय राजा, मी तुमच्या फायद्याची गोष्ट घेऊन आलो आणि तुम्ही माई मजा घेऊन राहिले.
फायद्याची गोष्ट घेऊन आले का? आणा द्या ना मग.
काय देऊ तुम्हाला?
पैसे देऊन राहिले का तुम्ही? द्या ना मग.
नाही बुवा, मी कशाला देऊ तुम्हाला पैसे?
तुम्हीच तर म्हणले हो आता.
मी काय म्हणलो बा?
अरे तुम्हीच तर म्हणले ना हो की फायद्याच्या गोष्टीसाठी आले म्हणून. अं, मग द्या म्हणलं दहा वीस लाख रुपये. आता माझ्या पोरीचं लग्न होय तर मला पैशाची गरज आहे ना.
अरे भाऊ, फायद्याची गोष्ट म्हणजे आम्ही तुम्हाला पैसे द्यासाठी नाही आलो, तुमच्या पोरीच्या लग्नाबद्दल सांगायला आलो.
पोरीच्या लग्नाच्या बद्दल सांगायला आले? अरे मला का माहित नाही का राजा, माझ्याच पोटच्या पोरीचं लग्न होय आणि तुम्ही मला सांगू राहिले. हा अच्छा अच्छा अच्छा, तुम्ही आचारी होय आहे की नाही? बरं झालं भाऊ तुम्ही आले, नाहीतर मी संध्याकाळून तुमच्या इकडे जेवू राहिलो. हा बरं मी काय म्हणतो, आपण ते खिचडी ठेवते खिचडी, तर ते खिचडी कॅन्सल मारा आणि त्याच्या बदल्यात बेसन करा. असं रग्गेल बेसन करा की पाहुणे मंडळी खुश झाले पाहिजे, खुश एकदम.
बेसन खाऊ आहे का हो तुम्ही? राजा, तुम्ही म्हटलं तुमची पोरगी जिथं देऊ राहिले की नाही ते घर चांगलं नाही म्हटलं, चांगलं.
काय गोष्ट करता, मी आता माझ्या डोळ्यात पाहिलं त्याचं घर, चांगला मोठा धाटा बंगला होय त्याचा. ग्रामपंचायत कडून त्याले घरकुल योजनेत चांगला मोठा धाटा बंगला भेटला आणि तुम्ही म्हणता त्याचं घर चांगलं नाही.
कसे आहे हो तुम्ही? अरे भाऊ, तो पोरगा आहे की नाही, तो पोरगा चांगला नाही म्हटलं, त्याचं एका पोरी बरोबर लफडं होतं म्हटलं, लफडं.
बस एकाच पोरी बरोबर? मग तर राजा पोरगा सज्जन होय. माया पोरीचे दहा होते म्हटलं दहा.
अरे बाप रे बाप, कसा होय म्हटलं पोरीचा बाप. अरे राजा, ते ते पोरगा आहे की नाही, रोज म्हटलं त्याला दात घासत नाही तर देशी लागते, पिऊन पंग असते म्हटलं ते पंग.
काय गोष्ट करता, मग तर राजा पोरगा लय जोरदार होय. त्याच्यासारखं धोरणी पोरगा नाही कोणी, लय काटकसरी होय माझ्या जवाई. म्हटलं आम्हाला असाच जवाई पाहिजे होता. तुम्हाला सांगतो माया पोरीले लय सुखात ठेवीन तो.
अरे बाप, अरे बाप, धोरणी काटकसरी, अरे कसं काय?
हाव ना, धोरणी बी होय आणि काटकसरी बी होय, पैसा वाचून राहिला ना ते.
आता मला म्या व्हायची पाळी राहिली. अरे कसं काय?
अरे भाऊ हे पा, इंग्लिश महाग असते म्हटलं आणि देशी स्वस्त असते, आणि देशी पिली म्हणजे देशातला पैसा देशात राहते. अजून किती धोरणी पाहिजे आणि काटकसरी पाहिजे?
अरे बाप, खरंच म्या होतो काय मी? अरे राजा, हो केला का तुम्ही? मी तुमच्या पोरीचं वाईट होऊ नये म्हणून ते पोरग किती बोगस आहे तुम्हाला सांगू राहिलो, तर तुम्ही त्या पोराचे गुणगान गाऊ राहिले.
लवकर उठ इथून, मले हुकेल म्हणून राहिला. आता तू इथं एक मिनिट बी थांबू नको, लवकर निघ इथून, मले हुकेल म्हणून राहिला बुवा रे. तू यासारख्या सुद्या डांगीले बिबा लावणाऱ्याले मी चांगलाच वळखतो. पटकन निघ इथून. आता जर माझ्या दिमाग घुमला ना आणि तू पाच मिनिटं बी थांबला तर तुले त्या कंबरक्यात लाता मारू मारू घराच्या बाहेर काढीन म्हटलं. मला पोरीले म्या जन्म दिला, तिथं चांगलं वाईट मला चांगलं समजते. म्या हजार वेळा विचारपूस करून ती पोरगी दिली आणि तू मला सांगायला आला.
पहा बुवा, आता ठरवा तुम्ही, मी तर तुम्हाला सावधान करायला आलतो, बाकी तुमची मर्जी मग.
तू निघत का खाता आता? रंजे झोडपं घेऊन ये बरं, याले दोन चार ठेवून देतो आता, माझ्या दिमागला घुमला.
अरे बाप, हे तर मलाच गळ्यात येऊन पडलं. अरे बाप रे बाप, झोपे खाल्ल्यापेक्षा इथून पळायला पुरते.
रंजे मला हात टाकला ना, गेला ना ते बुवारा, मला हात खाली कर बरं.
तुम्ही यात लोक आले म्हणजे तुम्हाला बमाट व्हिडिओ आवडला. आई बाई, मग लाईक करा ना. तुम्ही व्हिडिओ पाहून राहिले पण लाईक लयच कमी करू राहिले, मग धपाधप लाईक करा आणि व्हिडिओच्या खाली कानी काळ्या कलर मध्ये सबस्क्राईबचं बटन होय, मग त्या ठिकाणी बोट लावा, हात लावा, पाय लावा, पण सबस्क्राईब झालंच पाहिजे. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या दोस्ता मित्रात शेअर करा. आणि तेव्हा लोकांनी आम्ही काही लग्नाची तयारी करतो आणि याचा हात बी खाली करायला लागते मला. तर भेटू मग आपण पुढच्या व्हिडिओत लवकरच.